नमस्कार, डॉक्टर गणेश राऊत यांच्या घराची आज आपण पूजा केलेली आहे. गृहप्रवेश इथं धार्मिक कार्य संपन्न झालेलं आहे. आपण बघू शकतो इथं गृहप्रवेश आपण केलेला आहे. इथं द्वारस्थ गणपती पूजन आणि गृहप्रवेश हा संपन्न विधी झाल्यानंतर खास आपण प्रतिक्रिया ऐकणार आहोत. गणेश डॉक्टर देणार आहेत.
नमस्कार, मी अमिता गणेश विठ्ठल राऊत. आपल्या इथे आज श्री खंडोबा दैवत व आई यमाई देवी यांच्या कृपेने व छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज व आई जिजाऊ यांच्या कृपेने व आई वडिलांची पुण्याई यांच्या कृपेने आज गृहप्रवेश हा कार्य संपन्न झाले आहे. आणि ते जो गृहप्रवेशाचा जो कार्यक्रमाचे जे गुरुजींनी शास्त्रोक्त पद्धतीने आणि उत्तम आणि जी पूजा केलेली आहे ती पूजा खूप उत्तम प्रकारे झालेली आहे. गुरुजींचे मंत्र उच्चार आणि जी पूजा पद्धती आहे ती अतिशय सुंदर आणि अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने झालेली आहे. त्या खूप आभारी आहे आणि त्यांनी असेच आमच्याकडे विधी जे काय असतील ते करण्यासाठी नेहमी यावं व आम्हाला सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करेन आणि धन्यवाद.
धन्यवाद. आवश्यक.
गुरुजींनी काही मदत व आशीर्वाद जे दिले ते आम्हाला शेवटपर्यंत लाभावे एवढीच माझी इच्छा.